नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे औसा रोड, राजीव गांधी चौक, लकडे हॉस्पिटल पासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये मेन रोड पासून फक्त एक 200 ते 300 फूट अंतरावरती आपल्याकडे पहिल्या मजल्यावरती मोठा 2 BHK flat आलेला आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला रोड औसा रोडला रोड पासून जवळ पाहिजे त्यांना त्यासाठी खूप चांगली संधी आहे. दोन गॅलरी आहेत, हॉलला गॅलरी आहे, किचनला युटिलिटी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येईल. प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. रेल्वे जुनी जी रेल्वे लाईन होती त्या रेल्वे लाईनच्या लोकेशनला आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी करणं बंधनकारक आहे. नोंदणी केल्या तर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे औसा रोडला राजीव गांधी चौकापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर रेस्ट हाऊस आहे. त्याच्या अगदी बाजूला आपल्याकडे पहिल्या मजल्यावरती 2 BHK मोठा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. खालच्या साईडला तुम्ही पार्किंग बघू शकताय या ठिकाणी. आता आपण हॉलमध्ये एंट्री करणार आहोत. फ्लॅट बघू शकता, एका मजल्यावरती विशेष म्हणजे तीनच फ्लॅट आहेत. त्यामुळे जवळपास तुम्हाला एकदम पार्किंगसाठी जागा खुली खुली आहे. त्यांना सेपरेट पार्किंग तुम्ही two wheeler parking, four wheeler parking तुम्ही त्या ठिकाणी करू शकताय. 80% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना लोन करून प्रॉपर्टी खरेदी करायची असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. उद्योग भवनकडे जायचा जो रोड आहे, जुनी रेल्वे लाईनचा रोड आहे, जो की नवीन तो जे इडली सेंटर झालेलं त्याच्या अगदी बाजूला त्या ठिकाणी एक आधार कार्डची झेरॉक्स, पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. ते तुम्हाला पेड केल्यानंतर 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी तुम्हाला पाहता येऊ शकते. ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकताय. तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स आमच्या ग्रुपमार्फत तुम्हाला प्रॉपर्टीचे नवीन नवीन जे काही प्रॉपर्टी येतील त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, ज्यांना या फ्लॅट संदर्भात अधिक माहिती पाहिजे किंवा फ्लॅट व्हिजिट करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.